नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटात 2 दिवसापूर्वीच शेकडो महिलांचा प्रवेश करण्यात आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट पक्षाला दिवसेंदिवस नागरिकांची पसंती मिळायला सुरुवात झाली असून दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी पक्षात शेकडो तरुण आणि तरुणींचा पक्षप्रवेश करण्यात आला. आमदार कसा असावा तर शैलेश वडनेरे यांच्यासारखा असावा, असं देखील काही तरुणांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. तरुणांचे सर्व प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे बदलापूर शहराध्यक्ष यांनी दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
APJ Abdul कलामांनी तरुणांना एक संदेश दिला होता की डोळे उघड्या स्वप्नांनी स्वप्न पहा, डोळ्यांनी पूर्ण होतात. आज तरुणांनी असंख्य संख्येने आपल्या पक्षात प्रवेश केलाय, काय अधिक माहिती द्याल?
तर निश्चितपणे आपण APJ Abdul Kalam साहेबांचं या ठिकाणी वाक्य सांगतात की उघड्या डोळ्याने स्वप्न पहा. आजची तरुण पिढी त्यांच्या शब्दाप्रमाणे उघड्या डोळ्याने स्वप्न पाहते आणि राजकारणाच्या माध्यमातून आपला विकास जो आहे आणि समाजाचा विकास जो आहे हा दोन्ही घडवण्याच्या दृष्टिकोनातून जेव्हा तरुण पिढी एखाद्या राजकीय पक्षामध्ये येतात त्यावेळेला ती शुभ संकेत आपण मानायला पाहिजे. आणि निश्चितपणे कुळगाव बदलापूर शहरामध्ये ज्यावेळेला आम्ही काम करत असतो त्यावेळेला जे पक्षाचे कार्यकर्ते आणि आम्ही जे काम करतो त्याची निश्चित पोचपावती म्हणजे या पोचपावतीच्या माध्यमातून तरुण पिढी आज या ठिकाणी आकर्षित होते. आदरणीय पवार साहेबांचे विचार असो, आदरणीय जयंत पाटील साहेबांचे विचार असो, त्या माध्यमातून ज्या ठिकाणी समाजाचा विकास किंवा सामाजिक न्यायाची भूमिका असो आणि सर्व जाती आणि धर्माच्या लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची भूमिका असो, खऱ्या अर्थाने देश जर सक्षम आणि बलवान बनवायचा असेल तर निश्चितपणे सर्व समाज घटक मुख्य प्रवाहामध्ये यायला पाहिजे. अशा प्रकारची भूमिकेतून आदरणीय पवार साहेब काम करत असतात आणि त्याच भूमिकेतून या ठिकाणी आम्ही देखील काम करत आहोत. आणि हे काम करत असताना खऱ्या अर्थाने जेव्हा जनतेला आम्ही न्याय देत असतो, लोकांचे प्रश्न सोडवत असतो आणि ज्या ज्या वेळेला आपण विविध प्रश्न विषयांवरती आम्ही आवाज उठवत असतो, ही जनता पाहत असते आणि त्या माध्यमातून जनता त्यावेळेला तरुण पिढी असो, ज्येष्ठ नागरिक असो आणि सर्व वयोगटातील या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होत आहेत आणि हे एक सकारात्मक बाब आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहरात वाढतोय. मागील काळामध्ये आपण पाहिलं की या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून बाळ्यामामा म्हात्रे हे लोकसभेमध्ये निवडून आलेले आहेत आणि त्या ठिकाणी बदलापूर शहरात एक चांगल्या प्रकारचं मतदान त्यांना झालं आणि त्याच भूमिकेतून महाविकास आघाडीच्या माध्यमातून ह्या विधानसभेमध्ये, मुरबाड विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडून येईल अशा प्रकारचा सार्थ विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. निश्चितपणे निश्चितपणे या ठिकाणी बदलापूर शहरात आम्ही काम करत असताना केवळ लोकसभा आणि विधानसभा जिंकणं नाही, पण नगरपालिकेच्या माध्यमातून कुळगाव बदलापूर शहराचा विकास करणं ही आमची भूमिका आहे. कारण गेल्या गेल्या 20 वर्षामध्ये कुळगाव बदलापूर शहरामध्ये ज्या नागरिक समस्या आहेत त्या देण्यामध्ये या ठिकाणी सत्ताधारी अपयशी ठरलेले आहेत. आणि जर निश्चितपणे या शहराचा विकास करायचा असेल, या मुरबाड विधानसभा क्षेत्राचा विकास जर करायचा असेल तर निश्चितपणे तरुणांच्या हातात सत्ता यायला पाहिजे, नवीन पिढीच्या हातात सत्ता यायला पाहिजे. एक सुशिक्षित आणि ज्यांना या संपूर्ण ज्या समस्यांची जाणीव आहे अशा प्रकारचे ते नेतृत्व उभं राहायला पाहिजे. या भूमिकेतून आदरणीय पवार साहेब असो, आदरणीय जयंत पाटील साहेब असो आणि जितेंद्र आव्हाड साहेब या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला मार्गदर्शन करत असतात. आणि बदलापूर शहरामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष होईल ही या ठिकाणी माझी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. या आजच्या या जी तरुण पिढी या ठिकाणी या पक्षामध्ये प्रवेश करते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यांच्या ठिकाणी स्वागत करतो, त्यांच्या त्यांच्या राजकीय वाटचालीला शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या तरुणांच्या माध्यमातून बदलापूर शहराचा विकास होईल, एक क्रांती या ठिकाणी घडेल अशा प्रकारची माझी सकारात्मक भावना आहे.
आहे कशा प्रकारे पार पाडणार आहे नेतृत्व शैलेश वडनेरे आहे?
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही कार्य पार पाडू आणि आमच्या मार्गदर्शनाला आमचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे साहेब आहेत.
आज असंख्य तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट पवार गट पक्षामध्ये प्रवेश केलाय. नेमकं हाच पक्ष का?
कारण की आम्ही जसे आमचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे साहेब यांना आम्ही पर्सनली ओळखतो आणि आम्हाला माहिती आहे माणूस कसे आहेत, म्हणून आम्ही पक्ष बघून नाही, आम्ही माणूस बघून इथे या पक्ष झालो.
तरुणांची अनेक समस्या आहे शहरामध्ये. चांगलं कॉलेज असेल किंवा इतर देखील इंजिनिअरिंगचे कॉलेज असतील, शहरामध्ये नसल्यामुळे अनेक समस्या होतात तरुणांना. येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षांकडून कशा प्रकारे सोडवले जातील?
मी माझे जसे सहकारी आहेत, मी जसं माझा कॉन्टॅक्ट नंबर जर का मी सगळ्यांना दिला, तुमचा कधी पण काय प्रॉब्लेम असेल तर मला निश्चित कॉल करा किंवा काय असेल तर आमचे सर आहेत त्यांनाच आम्ही विचारून सगळं पुढचं करतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तरुणांचे अनेक प्रश्न आहेत, कशा प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न केला जातो?
बदलापूर शहरामध्ये तरुणांचे अनेक प्रश्न आहेत आणि तेच सोडवण्यासाठी आम्ही आता मुलं आणि मुली, तरुण मुली एकसाथ येऊन आता आम्ही ट्राय करतोय की आम्ही प्रवेश घेतलाय की आम्ही सगळ्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू.
आज असंख्य तरुण आणि तरुणींनी पक्षप्रवेश केलाय. नेमकं पक्षात येण्यामागचं कारण काय?
बदलापूरमध्ये बऱ्याच तरुणींचे आणि तरुणांचे शिक्षणाबद्दलचे बरेच प्रश्न सोडवले जात नाहीत. याच्यासाठी आम्हाला एज्युकेटेड नेत्याची गरज आहे. बदलापूरमध्ये आमच्या सगळ्यांच्या मते तरी सध्या इंजिनियर आणि आता लॉयर साठी पण अप्लाय केलाय, तर एक एज्युकेटेड नेत्याची फार आवश्यकता होती आणि म्हणूनच बदलापुरातले असंख्य तरुण आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शैलेश वडनेरे यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला आहे.